नमस्कार. आता आपण वाचणार आहोत शांता शेळके यांनी लिहिलेली एक कथा. या कथेचं शीर्षक आहे रहस्य. काल मध्यरात्री दचकून मी जागा झालो. माझी छाती धडधडत होती. अंग घामाने थबथबले होते. ओठ कापत होते. कदाचित झोपेत मी काही बडबडूनही गेलो असेन. मला जाग आली तेव्हा लक्ष्मीचा हात माझ्या अंगावर होता. ती भयंकर घाबरली होती. माझ्या अंगावर ओणवून मला हलवून ती पुन्हा पुन्हा विचारत होती, काय झालं? झोपेत भीती वाटली का? कसलं स्वप्न पडलं का? बोला ना, माझा जीव कसा उडून गेला आहे. असं का होतं आहे तुम्हाला मधून मधून? लक्ष्मी विचारत होती आणि मी नुसताच तिच्याकडे बघत होतो. माझ्या काळजातले गुपित ओठापर्यंत येत होते, पण त्याचा उच्चार करण्यास मी धजत नव्हतो. लक्ष्मी केविलवाण्या नजरेने माझ्याकडे बघत होती. त्या अश्राप जीवाची मला दया आली. शेवटी मी तिची कशी समजूत घातली कोण जाणे. कसले तरी स्वप्न पडले पण मला ते आठवत नाही असे काही मी तिला सांगितले असावे. तिची समजूत पटली. जरा वेळाने तर तिला गाढ झोपही लागून गेली. मी मात्र नंतर बराच वेळ जागा होतो. मला काय स्वप्न पडले होते ते मला चांगले आठवत होते. फक्त ते लक्ष्मीला सांगणे मला शक्य नव्हते. लक्ष्मीलाच काय, या जगात दुसऱ्या कुणाही माणसाला ते बोलून दाखवणे माझ्याने होणार नव्हते. माझे गुपित माझ्या मनातच अखेरपर्यंत राहायला हवे. मी जग सोडून जाईन तेव्हा माझ्याबरोबरच ते जाणार. काल रात्री घनश्याम पुन्हा माझ्या स्वप्नात आला होता. बारा वर्षापूर्वी गावाबाहेरच्या वाघजाईच्या डोंगरावर जे घडले ते सारे स्वप्नात मला दिसले. ती काजळती संध्याकाळ, भोवतालचे ते किर्र रान, आभाळात सगळीकडून दाटून येत चाललेला तो काळोख, माझी आणि घनश्यामची झालेली निर्वाणीची बोलणी आणि अखेर अखेर तेच दृश्य स्वप्नात मी पाहिले आणि दचकून ओरडत जागा झालो. आता माझ्या छातीची धड धडधड कमी झाली होती. अंगाचा कंपही ओसरत होता. मी उठलो. बाथरूममध्ये जाऊन तोंडावर, डोळ्यांवर, मस्तकावर पाणी मारून आलो. घटाघटा पाणी प्यायलो. डोळ्यांची जळजळ थंडावली. भडकलेले मस्तक ताळ्यावर आले. मन स्थिरावले. माझ्या शेजारी गाढ झोपी गेलेल्या लक्ष्मीकडे मी नजर टाकली. झोपेत मिटलेले डोळे, लहान बाळासारखा निष्पाप चेहरा, त्यावरचे शांत विश्वासू भाव, किती निश्चिंत होती लक्ष्मी. पलीकडच्या मोठ्या खोलीत पलंगावर माझी दोन्ही मुले झोपली होती. तिकडे जाऊन काही वेळ मी मुलांकडे टक लावून बघत राहिलो. जया आईसारखीच आवरून सावरून नेटकी झोपली होती. धाकटा विश्वास मात्र आडदांडपणे लोळत पलंगाच्या कडेला गेला होता. तो पलंगावरून पडला तर?
मला वाघजाईचा डोंगर आठवला. पलीकडची खोलच खोल अक्राळ विक्राळ दरी, डोंगर माथ्यावर झुलणारे गवत, घनश्यामचे निसटते पाऊल आणि दरीभर घुमत घुमत गेलेली त्याची ती अखेरची भीषण किंकाळी. मला पुन्हा घाम फुटला. आज मला हे काय होत होते? मी विश्वासला पलंगाच्या कडेपासून ओढले, पलंगावर त्याला नीट निजवले, दोन्ही मुलांच्या अंगावर पांघरूण घातले. क्षणभर त्यांच्या चेहऱ्यावर टक लावून बघत राहिलो आणि पुन्हा माझ्या खोलीत येऊन झोपलो. लक्ष्मी झोपेत किंचित चाळवली, मग माझ्या अंगावर हात टाकून मला बिलगून ती पुन्हा झोपेत बुडून गेली. आता माझा गेलेला धीर परत आला होता. लक्ष्मीसारखी बायको, सोन्यासारखी दोन मुले, लक्ष्मीचे वडील आबासाहेब जहागीरदार वारल्यानंतर त्यांच्या अफाट दौलतीचा मला मिळालेला वारसा, सत्ता, संपत्ती, कौटुंबिक सुख, आरोग्य, तरुण वय, मला काय कमी होते? जगात माणसाला जे जे हवेसे वाटते ते विनासायास माझ्या पायांशी चालून आले होते आणि यातले काहीही मी कपटाने मिळवलेले नव्हते. मी कुणाच्या हक्कांवर गदा आणली नव्हती, कुणाच्या वैभवाचा अपहार केला नव्हता, कुणाला फसवले नव्हते, कुणावर अन्यायही केला नव्हता. होते ते सारे अगदी योग्य न्याय्य मार्गानेच मजकडे आले होते. तरीही या संसारात मी अपराध्यासारखा वावरत होतो. काळजीचा एक भुंगा माझे काळीज सारखे पोखरत होता. एक रहस्य माझ्या मनाच्या तळाशी सतत दबा धरून राहिले होते आणि कधीतरी भासाच्या स्वप्नाच्या रूपाने ते माझ्या छातीवर स्वार होत होते, माझा गळा पकडीत होते. आता ते सारे बोलून टाकल्याशिवाय गत्यंतर नाही. निदान माझा माझ्याशी तरी मी त्या घटनेचा प्रगट उच्चार करणार नव्हे, तो मला करायलाच हवा. नाहीतर एक दिवस या रहस्याने माझी छाती फुटून जाईल. सारे बोलायचे मी म्हटले खरे, पण सुरुवात कुठे आणि कशी करावी हा मला प्रश्न पडला आहे. मला वाटते या सर्व घटनेचा प्रारंभ घनश्यामने माझा कान पिरगळला त्या क्षणी झाला असावा. वाघजाईच्या डोंगरावर त्या विशिष्ट सायंकाळी जे घडले त्याची पाळेमुळे त्या प्रसंगात रुजलेली मला दिसतात. मी आमच्या खेड्यावरून प्रथमच आबासाहेबांच्या घरी आलो होतो. मी त्यांचा लांब लांबचा चुलत चुलत पुतण्या. आई लहानपणीच मला सोडून गेली होती आणि आता वडील नुकतेच वारले होते. आठ वर्षांचा पोरका पोर मी. आबासाहेबांनी मा मोठा औदार्याने मला आपल्या जहागिरीच्या गावी आणले होते. ते गाव आणि आबासाहेबांचा भला थोरला चार चौकी जुना प्रचंड वाडा हेच यापुढे माझे घर होणार होते. त्या घरात मी प्रथम पाऊल ठेवले तेव्हाच भयाची एक शिरशिरी माझ्या अंगातून गेली. या घरात असे काहीतरी आहे की ज्याला माझे इथे येणे, इथे राहणे रुचलेले नाही, असे काहीसे मला वाटून गेले. कदाचित माझ्या पोरक्या मनाचे ते नुसते भासही असतील. तो प्रचंड वाडा मला अवघडवून टाकीत होता हे मात्र खरे. आबासाहेब माझ्याशी फार प्रेमाने वागत होते. त्यांनी आल्याबरोबर मला पोटाशी धरले आणि मला कुरवाळून ते मला म्हणाले, श्रीनिवास, आता आजपासून हेच तुझं घर बरं का. अगदी अजिबात संकोच न करता इथं राहायचं, छान तगडं व्हायचं, काय समजलास? चल आता आमच्या घनश्यामची तुझी ओळख करून देतो.
आबासाहेबांना एक मुलगा आहे हे मला ऐकून माहिती होते, परंतु आतापर्यंत त्याला मी कधी बघितले नव्हते. बघण्याचा योगच आला नव्हता. आबासाहेबांनी घनश्यामला हाक मारली. त्याबरोबर आतल्या दालनातून साधारण माझ्याच वयाचा आणि उंचीचा एक मुलगा बाहेर आला. प्रथम दर्शनी माझ्या मनात भरले ते त्याचे रूप. इतका देखणा मुलगा मी अजून पाहिला नव्हता. कपाळावर आलेले दाट कुरळे केस, सरळ धारदार नाक, बघता क्षणी मनाचा ठाव घेणारे डोळे. मला घनश्याम फार आवडला. याची आपली चांगली दोस्ती जमेल अशी आशा माझ्या मनात निर्माण झाली. आबासाहेब त्याला म्हणाले, घनश्याम हा आपला श्रीनिवास. आजपासून तुम्ही दोघे दोस्त व्हायचे बरे का. खरे म्हणजे हा तुझा भाऊच आहे. जा, आता याला आत घेऊन जा. दोघं मिळून काहीतरी खा आणि मग उद्यापासून आपलं घर, शेतीवाडी, जहागीर सारं याला तू दाखवून आण. घनश्याम माझ्याकडे बघून प्रसन्न हसला. मग त्याने मला आतल्या माजघरात नेले. घनश्यामलाही माझ्याप्रमाणेच आई नव्हती. कुणी एक म्हाताऱ्या आजी स्वयंपाकघर सांभाळीत. शिवाय घरात दिवाणजी, नोकरचाकर, कुळंबिणी आणि किरकोळ कामे करणारी माणसे मिळून वीस पंचवीस लोकांचा सतत वावर असे. घनश्यामने मला आत नेले. तेवढ्यात स्वयंपाकघरातून एका कुळंबिणीने आमच्या हातात पोह्यांच्या ताटल्या आणून दिल्या. नंतर ती आत निघून गेली. आम्ही दोघे पोहे खाऊ लागलो. घनश्याम माझ्याकडे बघून हसत होता, पण माजघरात आम्ही दोघेच राहिलो तसा त्याचा चेहरा क्षणार्धात पालटला. त्याचे डोळे उग्र झाले. खालचा ओठ त्याने दाताखाली रगडला आणि झटदिशी हात उचलून त्याने माझा डावा कान पिरगाळला. क्षणभर काय झाले ते माझे मलाच कळले नाही. घडला तो प्रकार इतका अनपेक्षित होता की मी स्तंभितच होऊन गेलो. कानाला रग लागली तसे माझ्या डोळ्यात खळकन पाणी आले. वेदनेने, अपमानाने मला रोडू कोस रडू कोसळले. घनश्यामने कान सोडला. मग खेकसल्यासारखा आपण हळू आवाजात तो मला म्हणाला, या घरात आला आहेस पण माझी बरोबरी करायचा प्रयत्न करशील, आबांची मर्जी सांभाळण्यासाठी धडपडशील तर याद राख. आणि हे बघ, झाल्या प्रकारातले अवाक्षर कोणाला कळता कामा नये. मी भयंकर घाबरलो. काय बोलावे, काय म्हणावे ते मला कळेना. तोंडातला पोह्यांचा घास तोंडातच फिरू लागला. डोळ्यात पुन्हा पाणी भरून येत होते. कानाची रग मेंदूपर्यंत जाऊन पोहोचली होती. तो क्षण असा टांगल्यासारखा गेला. तितक्यात बाहेर पावले वाजली. आबासाहेब आत आले. माझा उतरलेला चेहरा, डोळ्यातले पाणी बघून ते म्हणाले, श्रीनिवास, रडतो आहेस की काय? काय झालं रे? घनश्याम चटकन हसून म्हणाला, आबा, त्याला घरची आठवण येते म्हणून रडतोय तो. आबासाहेबांना ते खरे वाटले. त्यांनी जवळ येऊन माझ्या पाठीवरून हात फिरवला. वेडा, इतकेच म्हणून ते पुन्हा तिथून निघून गेले. घनश्यामच्या खोटेपणाने, ढोंगीपणाने मी थक्क झालो. आबासाहेब आल्याबरोबर त्याचा चेहरा जादूने पालटावा तसा पालटला होता. एक गोड, निर्मळ, निरागस भाव तिथे उमटला होता. आबासाहेब खोलीतून जाता क्षणी त्याचा मूळचा उग्र चेहरा पुन्हा मुखवट्यासारखा जागच्या जागी येऊन बसला. आपल्या तीक्ष्ण डोळ्यांनी त्याने माझ्याकडे रोखून पाहिले आणि मग किंचित हसून त्याने शांतपणे पोहे खायला सुरुवात केली.
घनश्यामचे आणि माझे विचित्र नाते त्या क्षणी सुरू झाले. चार लोकांसमोर तो माझ्याशी अतिशय प्रेमळपणाने, सौजन्याने वागे. आम्ही दोघे एकांतात असलो म्हणजे खरा घनश्याम प्रगट होई. कान पिरगाळणे, तोंडावर थुंकणे, चिमटे काढणे, तोंडात भडकावणे या तर मामुली गोष्टी होत्या. पण याहीपेक्षा भयानक गोष्टी तो करू शके. आमच्या वाड्यापाठी एक मोठी खोल विहीर होती. एकदा आम्ही दोघेच विहिरीपाशी उभे होतो. घनश्यामने अचानक माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि तो म्हणाला, ढकलू तुला विहिरीत, ढकलू? त्याचे डोळे इतके विचित्र दिसत होते की माझ्या पाठीच्या कण्यातून भीतीची धार बर्फासारखी आरपार गेली. मी भयंकर भ्यायलो. त्याच्या हात खाल त्याच्या हाताखालून स्वतःचा हात खांदा सोडवून घेतला आणि थरथर कापत दूर जाऊन उभा राहिलो. घनश्याम माझ्याकडे बघून खदखदा हसला आणि मजेने शीळ घालीत तो तिथून चालता झाला. घरी, दारी, शेतावर, शाळेत सतत घनश्याम माझ्याबरोबर असे. आबासाहेबांसमोर, घरातल्या माणसांसमोर, गावातल्या लोकांसमोर तो माझ्याशी इतक्या प्रेमळपणाने वागे की सख्खा भाऊही इतके प्रेम आपल्या भावावर करणार नाही. आणि तोच घनश्याम एकांतात माझा द्वेष करी, छळ करी. आपले हे दुहेरी आयुष्य त्याने इतक्या बेमालूमपणे चालू ठेवले होते की कुणाला वस्तुस्थितीचा कधी ओझरता संशयही आला नाही. कुणी म्हणेल, आबासाहेबांना हे मी का सांगितले नाही? पण मी कसे सांगणार? एकतर आबासाहेबांच्या प्रेमाने, उपकाराच्या ओझ्याने आधीच मी दबून गेलो होतो. ते माझे अन्नदाते, आश्रयदाते, पालक होते. अन्नदात्याजवळ त्याच्या सख्ख्या मुलाची चुगली करणे हा कृतघ्नपणाचा कळस झाला असता. दुसरे, हे सर्व ऐकून आबासाहेबांनी जर घनश्यामला काही शासन केले असते तर त्याने माझ्यावर आणखीच दात धरला असता. मी अगतिक होतो हेच खरे. असे आम्ही दोघे सुमारे सोळा सतरा वर्षांचे झालो आणि मग आमच्या घरात आणखीन एका नव्या माणसाची भर पडली. आबासाहेबांची एक बहीण कलबुर्ग्याला राहत असे, ती वारली आणि तिची मुलगी लक्ष्मी आमच्याकडे राहायला आली. पुढे लक्ष्मीच्या बापाने दुसरे लग्न केले आणि मग लक्ष्मी कायमची तिकडे राहू लागली. तेरा चौदा वर्षांची लक्ष्मी रूपाने सरस होती आणि स्वभावाने शांत, प्रेमळ होती. आबासाहेब म्हणत, इतके दिवस तुम्ही दोघे भाऊ घरात होतात, आता ही घ्या, तुम्हाला बहीण आणली आहे. सुरुवातीला मला लक्ष्मी बहिणीसारखी वाटली, पण नंतर लवकरच एका गोष्टीची मला जाणीव झाली. लक्ष्मीच्या मनात माझ्यासंबंधी काही विशेष नाजूक भाव अंकुरत आहेत असे मला जाणवले आणि खोटं कशाला बोलू, मलाही लक्ष्मीबद्दल काही वेगळ्या प्रकारचे आकर्षण वाटू लागले. घनश्यामच्या धाकाखाली दबून दडपून गेलेले माझे मन लक्ष्मीच्या प्रेमळ संगतीत हलके हलके फुलू लागले, उमलू लागले. एकदा मी आणि लक्ष्मी वाड्यामागच्या बागेत सकाळी फुले तोडीत होतो, तेवढ्यात घनश्याम तिथे आला. त्याने लक्ष्मीला म्हटले, आता जा लक्ष्मी, आबा तुला बोलावत आहेत. लक्ष्मीने हातातली वेचलेली फुले माझ्या ओंजळीत टाकली आणि ती धावत तिथून निघून गेली. लक्ष्मी दृष्टीआड होताच घनश्यामने थाडकन माझ्या ओंजळीवर थप्पड मारली. ओंजळीतली फुले उधळून खाली पडली. घनश्यामने ती पायांखाली तुडवली आणि अतिशय क्रुद्ध क्रूर स्वरात तो मला म्हणाला, लक्षात ठेव, लक्ष्मी माझी आहे, ती माझी बायको होणार आहे, मला तिच्याशी लग्न करायचं आहे. लघळपणा केलास तर याद राख, तिच्याशी बोलायचं सुद्धा नाहीस तू.
आजवर मी घनश्यामला कधी उलटून बोललो नव्हतो. त्याचा सारा जुलूम निमूटपणे सहन करीत आलो होतो. पण यावेळी मला त्याचे बोलणे सहन झाले नाही. माझ्या मनाचा कुठला तरी अगदी नाजूक भाग दुखावला गेला. मी ताडकन वर मान करून घनश्यामला विचारले, जेव्हा तेव्हा तुझा असा जुलूम का? का नाही बोलायचं मी लक्ष्मीशी? का नाही, का नाही मी बोलणार? जास्ती शहाणपणा करू नकोस. तुला या घरात तुकडे मोडून सुखानं जगायचंय ना, मग लक्ष्मीचं नाव सुद्धा तू घेता कामा नये. घनश्याम ठाम स्वरात मला म्हणाला आणि मग कुत्सितपणे हसून तो पुढे बोलला, लक्ष्मी उद्या तुझी मालकीण होणार आहे. ती इथली जहागीरदारीण म्हणून या वाड्यात वावरणार आहे. तुझ्यासारख्या लोचट आश्रितानं मालकिणीचा मान राखूनच राहायला हवं. तिच्याशी वावगी सलगी करण्याचं धाडस तू करू नयेस हे बरं. घनश्याम तिथून निघून गेला. मी खेल्यासारखा जागच्या जागी उभा राहिलो. क्षणभर मला अशी तिडीक आली की या घरातून असेच पाणी देखील न पिता निघून जावे. पण मी कुठे जाणार होतो? मला आधार कसला होता? आणि आणि मी बाहेर गेलो तर घरातल्या घरात लक्ष्मीचे निदान दर्शन तरी मला जे मिळे ते यापुढे कसे मिळणार होते? मी खूप विचार केला, स्वतःशी चिडलो, तडफडलो आणि शेवटी कोडगेपणाने तो होतो तिथेच राहिलो. लक्ष्मीशी बोलणे मात्र मी कमी केले. खरे म्हणजे मला भीतीच वाटत होती. लक्ष्मी जवळ आली तरी माझे डोळे कावरे बावरे होत. घनश्याम आपल्या मागावर आहे, तो कुठून तरी आपल्याकडे पाहतो आहे, ऐनवेळी येऊन लक्ष्मीच्या तोंडावर आपला अपमान करतो आहे, असे काहीसे विचित्र चित्र माझ्या डोळ्यांसमोर उभे राही. मला दरदरून घाम फुटे. तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटल्यासारखे करून मी तिथून दूर निघून जाई. असे दिवस चालले होते. मी मनातून घाबरत होतो. माझ्या तुटकपणामुळे लक्ष्मी दुखावत होती आणि घनश्याम आम्हा दोघांवर सारखा पाळत ठेवून होता. या साऱ्याचे अखेर पर्यवसान तरी काय होणार हेच मला कळेना. आणि मग एके दिवशी एक विलक्षण घटना घडली. त्या दिवशी वाड्याच्या मागच्या गच्चीत मी उभा होतो. संध्याकाळची वेळ होती. चहूकडून सावल्या दाटून येत होत्या. बागेत पारिजातक फुलला होता. त्याचा वास घमघमत होता. मागच्या चौकालगतच्या स्वयंपाकघरात कुळंबिणीची धांदल चालली होती. काळोखात पिवळे मंद दिवे उजळले होते. मी एकटाच विषण्ण उभा होतो. मनात कसले कसले उदास विचार दाटून येत होते. इतक्यात मागून कुणाचा तरी हात अकस्मात माझ्या खांद्यावर पडला. मी भयंकर दचकलो. घनश्यामच आला असे क्षणभर मला वाटून गेले, पण दुसऱ्याच क्षणी माझ्या गळ्यात दोन मऊ हात पडले. लक्ष्मी मला येऊन बिलगली. माझ्या छातीवर मान टेकून ती मुसुमुसू लागली. माझ्या नकळत मी तिला जवळ घेतले. लक्ष्मी मला म्हणाली, तुम्ही असे दूर दूर का राहता मला माहीत आहे. तुम्ही घनश्यामला घाबरता, पण ध्यानात ठेवा मी तुमची आहे. लग्न करीन तर तुमच्याशीच करेन. मी कधीसुद्धा घनश्यामची होणार नाही. वेळ पडली तर मी जीव देईन, पण तुमच्याशिवाय मी दुसऱ्या कोणाशीही लग्न करणार नाही. घनश्यामची तर नाहीच नाही, प्राण गेला तरी नाही.
आणि लक्ष्मीने माझ्या गळ्याभोवतालचे हात काढून घेतले. लगेच ती दाराकडे वळली आणि आतल्या दालनातून जिना उतरून खाली निघून गेली. मी स्तंभित झालो, हादरलो आणि सुखावलोही. घडले ते सत्य की स्वप्न हेही मला उमगेना. पण लक्ष्मीचे मऊ हात अजून गळ्याभोवती जाणवत होते. तिचा उष्ण स्पर्श, श्वास अजून माझ्या अंगाशी बिलगला आहे असे वाटत होते. आणि मग एकदम आनंदाची एक लाट माझ्या काळजात फुटली. तिथून ती सर्व भर पसरली. लक्ष्मीने आज आपल्या प्रेमाचे आश्वासन मला दिले होते. अनावर हर्षाने मी उचंबळून आलो. आता मला कुणाचेही भय वाटेना. एका वेगळ्याच आत्मविश्वासाने माझे अस्तित्व भारून गेले. घटकेपूर्वीचे उदास विचार कुठच्या कुठे नाहीसे झाले. उल्हसित वृत्तीने शीळ घालीत मी खाली आलो. दुसऱ्या दिवसापासून माझ्यात काहीतरी सूक्ष्म बदल झाला असावा. लक्ष्मी आणि मी एकमेकांकडे बघत देखील नव्हतो. मग बोलणे दूरच, पण आम्हा उभयतात एक धागा निर्माण झाला होता. एक नाजूक ना नाते आकाराला आले होते. घनश्यामला यातले काही कळलेले नव्हते. कळण्याची शक्यताही नव्हती. आमचे गुपित आमच्या पुरतेच आहे असे मी धरून चाललो होतो. पण घनश्यामचा स्वभावाचा अजूनही मला पुरतेपणी अंदाज आला नव्हता हेच खरे. त्याला लवकरच काहीतरी संशय आला असावा. तो मध्येच माझ्याकडे तीक्ष्ण दृष्टीने रोखून बघत राही. कधी कधी लक्ष्मीकडेही तो तसाच तीव्र शोधकपणे बघे. अशावेळी त्याच्या नजरेत काहीतरी हिंस्त्र भाव चमकून जाई. कित्येकदा तो माझ्याकडे बघून चमत्कारिक हसे. मग माझ्या छातीत धडधडल्यासारखे होई. एखाद्या पडक्या किल्ल्याच्या डळमळत्या दरवाजाखाली उभे असावे, प्रतिक्षणी वरून एखादा दगड डोक्यावर पडून कपाळमोक्ष होतो की काय असे वाटत राहावे, तसे काहीसे घनश्यामच्या सहवासात मला वाटू लागले. मी त्याला टाळण्याचा प्रयत्न करू लागलो, पण मी जो जो त्याला टाळू बघे तो तो घनश्याम माझ्याशी जास्तच लगट करी. आणि मग तो दिवस उजाडला. दिवसभर विशेष काही घडले नाही, पण संध्याकाळी अकस्मात घनश्याम माझ्याजवळ आला आणि म्हणाला, श्रीनिवास, चल आपण वाघजाईच्या डोंगरावर फिरायला जाऊ. मला एकट्याला जायचा कंटाळा आलाय, चल. घनश्यामचे ते शब्द मी ऐकले मात्र. माझ्या पायाखालची जमीन एकदम हादरल्यासारखी झाली. घनश्यामच्या मनात काहीतरी पाप आले होते हे मी ओळखले. मी त्याला नकार दिला, कामाची सबब सांगितली, पण तो ऐकेच ना. शेवटी तर त्याने आबासाहेबांनाच म्हटले, आबा, श्रीनिवासला सांगा ना माझ्याबरोबर फिरायला यायला, मला एकट्याला कंटाळा आलाय. त्याला चल म्हणतो आहे तर तो येत नाही. तुम्ही सांगा ना आबा. घनश्यामचे बोलणे इतके सहज होते, इतके लाघवी होते की आबासाहेब चटकन माझ्याकडे वळून मला म्हणाले, श्रीनिवास, जाईनास त्याच्याबरोबर, जा की दोघेही जा आणि दिवे लागण्याच्या आत घरी परत या, जा बेटा. आबासाहेबांनीच सांगितले तेव्हा माझा निरुपाय झाला. मी निमूटपणे होकार दिला. आबासाहेबांची नजर चुकवून घनश्याम विजयी मुद्रेने माझ्याकडे बघून हसला. मग तो पुन्हा नेहमीचा साधा निरागस घनश्याम बनला. अगदी सहजपणे तो मला म्हणाला, अगदी सहजपणे तो मला म्हणाला, चल श्रीनिवास, अरे आता तासाभरात आपण परत येऊ, चल, नाहीतरी हल्ली तू फार घ घरबशा झाला आहेस. आम्ही दोघे घराबाहेर पडलो. वाघजाईच्या डोंगराकडे आलो. साऱ्या वाटेने आणि डोंगर चढतानाही घनश्याम माझ्याशी अवाक्षर बोलला नाही. मलाही काही सुचेना. वाघामागे शेळी जाते तसा भारल्यासारखा मी निमूट त्याच्याबरोबर चाललो होतो. आम्ही डोंगर माथ्यावर आलो. तिथे भिरभिरे वारे वाहत होते. पावलांशी गवत सळसळत होते. पश्चिमेला सूर्य मावळत होता. सारे आभाळ रक्तासारखे लाल भडक होऊन गेले होते. रातकिड्यांची किरकिर नुकती कुठे सुरू होत होती. आसपास चिटपाखरू देखील नव्हते. गाव खाली खूप खोल दूर राहिले होते. त्या डोंगर माथ्यावर आम्ही दोघे अगदी दोघेच होतो. पलीकडे तुटलेला खोल कडा होता. दोन चार मिनिटे तशीच गेली. मग घनश्याम एकदम माझ्यासमोर उभा राहिला. तो मोठमोठ्याने हसू लागला. हसण्याचे त्याला उमाळ्यावर उमाळे येत होते. मला घाम फुटला. मी थरथर कापू लागलो. एकाएकी घनश्याम हसायचा थांबला आणि मग क्रूर स्वरात तो मला म्हणाला, श्रीनिवास, आता तू पुरता माझ्या तावडीत सापडला आहेस. देव सुद्धा आता तुझी सुटका काढू शकणार नाही. लक्ष्मीशी संधान बांधला आहेस नव्हे? तुला वाटत असेल मला काही कळत नाही, पण मला सारं काही कळून चुकलं आहे. तुम्ही दोघे मला बनवता आहात, पण मी बनणार नाही. मी आज तुझा कायमचा निकाल लावून टाकणार. तू तू काय करणार आहेस? मी कसा बसा पुटपुटलो. मी तुला या कड्यावरून सरळ खाली ढकलून देणार. इथे असे अपघात पुष्कळदा झाले आहेत. आज त्यात आणखीन एका अपघाताची भर पडेल. माझे तोंड कोरडे पडले. अंगातले सारे रक्त गोठून गेले. जीभ टाळ्याला चिट चिकटून बसली. दूर सरकत मी त्याला म्हणालो, घनश्याम, तुला वेड लागलाय, चल घरी चल. मला वेड लागलाय? घनश्याम पुन्हा मोठ्याने हसू लागला. कुणास ठाऊक, तसंही असेल कदाचित, पण आज तू घरी परत जाणार नाहीस एवढं निश्चित. त्याने एकदम पुढे झेप घेतली. माझा हात त्याने घट्ट पकडला आणि तो मला कड्याकडे ओढीत नेऊ लागला. मी हात सोडवण्याची धडपड करू लागलो, पण लोखंडाच्या विळख्यासारखी त्याची पकड मला जाणवत होती. कड्याच्या टोकाशी त्याने मला ओढीत आणले आणि मग कड्याकडे पाठ करून माझ्यासमोर तो उभा राहिला. त्याचे डोळे त्या का काजळत्या उजेडात हिंस्त्रपणे चमकत होते. चेहऱ्यावर भयानक कळा आली होती. मी धडपडू लागलो, किंचाळू लागलो, पण माझी किंकाळी हवेत विरून गेली. घनश्याम खदखदा हसत सुटला. मग तो मला म्हणाला, लक्ष्मीचं नाव घे, तिला हाक मार, आबांना हाक मार. इथं आता कोणी सुद्धा तुला वाचवायला येणार नाही आणि मी तुला एकदम ढकलणार आहे थोडाच. मी तुला कड्याच्या टोकाशी नेणार, पुन्हा मागे ओढणार, पुन्हा पुढे नेणार आणि मग अन देणार ढकलून. <laughs> किती मजा येईल नाही, किती गंमत होईल.
तो मोठमोठ्याने हसू लागला. हसता हसता मागे झुकला आणि अचानक कसा कोण जाणे कड्याच्या टोकावरच्या मऊ गवतावर त्याचा पाय निसटला. क्षणार्धात माझ्या हातावरची त्याची पकड सुटली. एक भयानक किंकाळी त्याच्या मुखातून बाहेर पडली आणि घनश्याम कड्यावरून खाली खोल दरीत कोसळला. त्याच्या किंकाळ्या उमटत उमटत त्या संध्याकाळच्या भयाण काळोखात विरून गेल्या. घनश्याम! मी मोठ्यांदा ओरडलो. भोवतालच्या वातावरणात माझी हाक वाऱ्यावर पसरत पसरत मिटून गेली. माझ्या डोळ्यांदेखत घनश्याम नाहीसा झाला होता. ज्या कड्यावरून तो मला ढकलून देणार होता त्याच खड्याखाली तो स्वतः कोसळला होता. खालच्या दरीने त्याचा बळी घेतला आणि मी काही न करता, त्याला बोटही न लावता अचानक हे सारे घडले होते. मी कसा घरी परत आलो ते माझे मलाच माहीत. नंतरच्या घटना अतिवेगाने घडत गेल्या. घरातला गोंधळ, आबांचा शोक, गावकऱ्यांची धावपळ, रात्रभर माणसांनी दरीत घेतलेला शोध. दुसऱ्या दिवशी दुपारी दरीच्या तळाशी घनश्यामचे छिन्नविच्छिन्न प्रेत मिळाले. आबासाहेब विजेने चाटल्यासारखे निःशब्द झाले होते. दुःखात सुख इतकेच की माझा त्यांना काहीही संशय आला नाही. घनश्याम गवतावरून घसरून दरीत पडला होता. झाले ते अगदी जसेच्या तसे मी आबासाहेबांना सांगितले. त्यांनी त्यावर विश्वास ठेवला. पुढे व्हायच्या तशा गोष्टी घडत गेल्या. घनश्याम गेल्यावर आबासाहेब पुरते वर्षभर देखील जगले नाहीत. त्यांचा वाडा, त्यांची शेती, त्यांची धनदौलत सारी त्यांनी माझ्या नावावर करून टाकली. लक्ष्मीशी त्यांनी माझे लग्नही लावून दिले. शेवटी प्राणही त्यांनी माझ्याच मांडीवर सोडला. जन्मदात्या पित्याचे करावेत तसे त्यांचे सारे शेवटचे संस्कार मीच केले. आता सारे सुरळीत चालले आहे. लक्ष्मीशी मी सुखाने संसार करतो आहे. दोन मुले घरात खेळत आहेत. कुठे काही कमी नाही. तरी लक्ष्मीपासून एक गुपित मी लपवून ठेवले आहे. घनश्यामच्या मृत्यूपूर्वी झालेल्या घटना मी तिला कधीच सांगितल्या नाहीत. पण अजूनही एखाद्या रात्री घनश्याम माझ्या स्वप्नात येतो. वाघजाईच्या डोंगरावरची ती सायंकाळ, भोवतालचे ते किर्र रान, घनश्यामचे निसटते पाऊल आणि त्याची ती भयाण किंकाळी सारे सारे मला दिसते, ऐकू येते आणि मी दचकून ओरडत जागा होतो. हे स्वप्न, हे गुपित आयुष्यभर माझा पाठपुरावा करीत राहणार आहे.